आज कुठं कुठं आहे?
आज दिग्रसकडे आहे माझा दौरा.
अच्छा. किती सभा ठरली झाली
6 ठिकाणी सभा ठरलेल्या आहेत आजच्या तारखेमध्ये. काल नेरमध्ये 7-8 ठिकाणी सभा झाली, छोट्या छोट्या तालुक्यामध्ये.
पोहरादेवीला काल सुजात होतं.
हो, पोहरादेवीला त्यांनी काल पब्लिक लिस्ट डिक्लेअर केलं.
वंचितने काल आपल्याला यवतमाळ वाशिममध्ये पाठिंबा जाहीर केला, काय?
प्रथमतः श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांचा मनापासून धन्यवाद मानतो. यांच्यासोबत याच्या अगोदर एक दोन वेळा बैठकही झाल्या आणि त्यांनी शब्दही दिला होता की अनिलजी तुझ्यासाठी जो काय तो चांगला निर्णय घेऊ, आणि म्हणून त्यांचे धन्यवादच मानतो आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे आमचा जो विजय आहे तो सुनिश्चित झालेला आहे.
नेमकं कुठले मुद्दे घेऊन आपण प्रचारासाठी निघाला?
प्रामुख्याने जे काही मुद्दे आहेत ते या देशातलं जे संपत आलेलं शिक्षण आहे त्याला वाचवण्यासाठी आहे, शेतीची होत असलेली माती ती थांबवण्यासाठी आहे आणि जे काही तरुणांना सुशिक्षितांना यापूर्वी कायम नोकऱ्या मिळायच्या त्या नोकऱ्या आज खाजगी होत आहेत आणि म्हणून त्या खाजगीकरणालाही सुद्धा आमचा विरोध आहे. म्हणजे भांडवलशाही या देशामध्ये जे काही निर्माण होऊ पाहत आहे त्याला थांबवणे हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि म्हणून स्थानिकही मुद्दे घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. जसा की वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा म्हणून जो काही कलंक लागलेला आहे तो पुसून टाकण्यासाठी मागील 25 वर्षामध्ये प्रयत्न झालेले दिसत नाहीत आणि म्हणून तोही मुद्दा आम्ही समोर घेतोय. आणि यवतमाळ जिल्ह्याची ओळख ही पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून आहे, परंतु यवतमाळ जिल्हा सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे आणि याचा अर्थ शेतीची जी काही माती सरकारकडनं होत आहे किंवा प्रस्थापित राजकीय पक्षांकडनं होत आहे ते थांबवण्यासाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत.
वंचितने जो पाठिंबा जाहीर केला आहे कितपत फायद्याचा ठरू शकतो?
काही वंचितने पाठिंबा जाहीर केलेला आहे तो निश्चितपणानं विजयापर्यंत पोहोचवणार आहे. वंचितच्या सोबत OBC बहुजन पार्टीने सुद्धा, जे की प्रकाश अण्णा शेंडगेंची आहे, त्यांनी सुद्धा पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि म्हणून विजय निश्चित आहे. त्याच कारणामुळे प्रस्थापित जे काही राजकीय पक्ष आहेत, महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे.